गणपती बाप्पा मोरया. गणपतीबाप्पांना हत्तीचेच मुख का लावण्यात आले? हॅलो फ्रेंड्स, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना बघून तुम्हाला कधी ना कधी प्रश्न पडलाच असेल ना, या जगात एवढे सुंदर प्राणी जीवजंतू असताना श्री गणेश यांना हत्तीचेच मुख का लावण्यात आले? असाच प्रश्न देवर्षी नारद यांना पण पडला होता. असेच एके दिवशी देवर्षी नारद आणि श्री नारायण हे निवांतपैकी गप्पा मारत बसलेले होते. गप्पा मारता मारता गणपती बाप्पाचा विषय निघाला आणि देवर्षी नारद यांनी श्री नारायण यांना विचारले, देवा, या जगात एकापेक्षा एक सुंदर प्राणी जीवजंतू असताना पार्वतीनंदनला हत्तीचेच मुख का लावण्यात आले? यामागे काही एखादे विशेष रहस्य कारण आहे का? त्यावेळी श्री नारायण म्हणाले, मला पण याबद्दल फारसे माहिती नव्हते, पण पिताश्रींनी मला पद्मकल्पात घडलेली एक घटना सांगितली, त्यावेळी मला यामागचे कारण माहीत झाले. मग काय, देवर्षी नारद म्हणाले, मला हे सर्व सविस्तर सांगा बरं. श्री नारायण सांगू लागले, देवर्षी, एकदा देवराज इंद्र हे पुष्पभद्रा नदीच्या तटावर फिरायला गेले होते. नदीच्या आसपासच्या परिसरात घनदाट जंगल होते आणि सुगंधित फुलांनी भरलेली अनेक झाडे होती. या परिसरात मनुष्य सोडा साधे चिटपाखरूही फिरकत नव्हते. अशा सुंदर ठिकाणी फिरताना देवराज इंद्राला एक सुंदर देखणी लावण्यवती रंभा नावाची स्त्री दिसली. तिला पाहताच तो तिच्याकडे पाहतच राहिला. तिच्यावरून त्याची नजर हटेना. तो कामुक झाला. सेम अशीच अवस्था रंभेची झाली आणि ते दोघे एकमेकांजवळ येणारच. तेवढ्यात नेमके तिथे दुर्वासा ऋषी आपल्या शिष्यासोबत आले. त्यांना पाहून देवराज इंद्राने त्यांना नमस्कार केला. देवराज इंद्राला आशीर्वाद देऊन महर्षी दुर्वासा म्हणाले, मी आत्ताच वैकुंठातून श्रीहरी यांना भेटून आलो आहे. श्रीहरी यांनी मला पारिजातकाचे पुष्प दिले आहे. हे पुष्प जो कोणी आपल्या मस्तकावर धारण करेल तो अत्यंत तेजस्वी आणि बुद्धिमान होईल. माता लक्ष्मी सदैव त्याच्या जवळ राहील आणि श्रीहरीप्रमाणे त्याची पूजा केली जाईल. पण जो या श्रीहरीने प्रसाद म्हणून दिलेल्या पुष्पाचा निरादर करेल, माता लक्ष्मी त्याच्यावर रुष्ट होऊन निघून जाईल. देवराज, मला असं वाटतं की हा श्रीहरीचा प्रसाद तू तुझ्या मस्तकावर धारण करावा. हे घे ते पुष्प. ते पारिजातकाचे पुष्प देवराज इंद्राला देऊन महर्षी दुर्वासा तेथून निघून गेले. इंद्र हा अत्यंत कामुक झाला होता. त्याला रंभा हवी होती. त्यामुळे काही विचार न करता ते पारिजातकाचे फूल त्याने रंभेच्या जवळ उभा असलेला आपला हत्ती ऐरावत त्याच्यावर ठेवले आणि लगेच त्याचे तेजस समाप्त झाले. इंद्राला असे बघून रंभा त्याला तेथेच सोडून गेली. पण मस्तकावर श्रीहरीचा प्रसाद म्हणजेच पारिजातकाचे पुष्प धारण केलेला तो हत्ती महातेजस्वी आणि अत्यंत बलवान झाला. इंद्राने त्याच्यावर चढण्याचा खूप प्रयत्न केला, पण हत्तीने इंद्राला खाली पाडले आणि तो हत्ती तिथून जाऊ लागला.
इंद्राने त्याला खूप रोखण्याचा प्रयत्न केला, पण तो हत्ती इंद्राला तिथेच सोडून निघून गेला. रस्त्यात त्या हत्तीला एक हत्तीनी भेटली. ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्या अरण्यात एकत्र राहू लागले. तो हत्ती खूपच गर्विष्ठ आणि घमेंडी झाला. तो जंगलातील आणि जंगलापासून दूर राहणाऱ्या जीवजंतूंना त्रास देऊ लागला. आणि देवर्षी, देव हा कधीच कुणाचा गर्व जास्त काळ टिकू देत नाही. जो त्यांच्या आश्रयात जातो त्याचा अहंकार पहिला नष्ट करतो आणि जो जात नाही त्याचे गर्वहरण करतो. त्या माजलेल्या गर्विष्ठ हत्तीचे गर्वहरण व्हावे आणि त्या पारिजातक पुष्पाचे वरदान पार्वतीनंदनला प्राप्त व्हावे म्हणून श्रीहरीने त्या हत्तीचे मस्तक कापून पार्वतीनंदनला लावले. यामुळे श्री गणेश यांना हत्तीचे मुख लावण्यात आले आणि पारिजातक पुष्पाचे वरदान प्राप्त झाले. एवढे ऐकल्यानंतर देवर्षी नारद म्हणाले, प्रभू, मग इंद्राचे काय झाले? तेव्हा श्री नारायण म्हणाले, हत्ती सोडून गेल्यानंतर इंद्र हा चालत चालत त्याची राजधानी अमरावतीकडे निघाला. तर रस्त्यातच त्याला न्यूज मिळाली की त्याचे राज्य हे असुरांनी जिंकले आहे. म्हणून तो अमरावतीला न जाता आपले गुरु बृहस्पती यांच्याकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, माझे धन, राज्य, वैभव हे सगळे गेले आहे. प्लीज तुम्ही मला हे सर्व परत प्राप्त करण्याचा उपाय सांगा. मी माझ्या राज्यातून शत्रूंना कसे हाकलून लावू ते सांगा. त्यावर बृहस्पतींनी इंद्राला ब्रह्मदेवाकडे जाण्याचा सल्ला दिला आणि ते सर्व ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेव हे इंद्रावर खूप चिडले आणि म्हणाले, एका स्त्रीच्या मोहात पडून तू श्रीहरीच्या प्रसादाचा अनादर केलास. ते पारिजातकाचे पुष्प स्वतः धारण करायचे सोडून हत्तीच्या डोक्यावर ठेवले, त्यामुळे माता लक्ष्मी तुझ्यावर रुष्ट होऊन तुला सोडून गेली. इंद्र हा रडू लागला. त्याने ब्रह्मदेवांचे पाय पकडले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, आता रडून काय उपयोग? आता माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांना परत प्राप्त करण्यासाठी काहीतरी उपाय करावा लागेल. यासाठी तू श्रीहरीची पूजा कर. आणि ब्रह्मदेव यांनी इंद्राला नारायण मंत्र, स्तोत्र आणि कवच दिले. इंद्राने एकांतात जाऊन श्रीहरीची पूजा केली आणि विधिपूर्वक अनुष्ठान केले. श्रीहरी हे प्रसन्न झाले आणि इंद्राला वरदान माग असे म्हटले. तेव्हा इंद्र म्हणाला, प्रभू, मला माझे राज्य, धन, वैभव परत मिळवण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तेव्हा श्रीहरीने इंद्राला एक स्तोत्र आणि कवच दिले आणि सांगितले की याचे विधिपूर्वक अनुष्ठान करून असुरांवर आक्रमण कर, तुला तुझे राज्य परत मिळेल. इंद्राने सुद्धा श्रीहरीने सांगितल्याप्रमाणे केले आणि इंद्रावर माता लक्ष्मी पुन्हा प्रसन्न झाली. त्याला त्याचे राज्य वैभव परत मिळाले. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.